शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना शक्ती, जैन, ओसवाल, ecozone या टॉपच्या कंपनी निवडायच्या आहेत आणि भरपूर शेतकऱ्यांची या कंपनी निवडून देण्याबाबत फसवणूक पण होत आहेत. कालच्या व्हिडिओमध्येच आपण माहिती दिलेली. काल आपल्याला 4-5 शेतकऱ्यांचं मेसेज आले होते की सर आम्हाला शक्ती कंपनी निवडून देणार म्हणून दुसरीच कोणती तरी नवीन कंपनी निवडून दिलेली आहे. तर शक्ती कंपनीचा कोटा या महिन्यामध्ये किती येणार आहे या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे. ज्यांना ज्यांना शक्ती असेल, जैन असेल, ओसवाल असेल या कंपनीचा कोटा आपण सांगितल्याप्रमाणे प्रत्येक वेळेस त्याचनुसार कोटा आलेला आहे. आणि आपण सांगितलं जी आपण मेंबरशिप ग्रुपवर तारीख सांगतो त्या तारखेला कंपन्या ऍड झालेल्या आहेत, पाठीमागे प्रत्येक वेळेस ऍड झालेले आहेत. फक्त या महिन्यामध्ये प्रॉब्लेम का होत आहे ते पण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, ते पण थोडक्यात मी या व्हिडिओमध्ये आपल्याला पूर्ण सांगणार आहे. ज्यांना या टॉपच्या कंपनी निवडायच्या आहेत त्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लक्षात घ्या, या महिन्यामध्ये या कंपनीचा कोटा खूप कमी आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, भरपूर शेतकऱ्यांना कंपनी ऍड झाली कधी हे पण माहिती होणार नाही, कारण की खूप कमी कोटा आहे. लक्षात घ्या, शक्ती, जैन, ओसवाल, ecozone या सर्व कंपनीचा कोटा मिळून 4 ते 5,000 कोटा, एवढा कोटा फक्त येणार आहे. 4 ते 5,000 एवढा कोटा येणार आणि यामध्ये शेतकरी जे निवडायचे बाकी आहेत ते शेतकरी लगभग जे आहे ते 70 ते 80,000 शेतकरी अजून वेंडर सिलेक्शनच्या प्रतीक्षेत आहेत. एवढ्या शेतकऱ्यांना अजून वेंडर लक्षात घ्या, 4-5 हजार आपण जरी कोटा धरला सगळ्या कंपनी धरून, आपल्या जे टॉपच्या कंपन्या असतात, मी 4-5 कंपनी गृहीत धरते, त्यांचा कोटा आपल्याला सांगणार आहे, ज्यामध्ये शक्ती आपण पकडूया, जैन पकडूया, ecozone किंवा आणि ओसवाल ह्या कंपनी आपण पकडूया, GK company, 4-5 company आहेत. या कंपनीचा संपूर्ण जर कोटाचा विचार घेतला तर 5,000च्या आसपास कोटा येणार असे आपल्याला माहिती भेटलेली आहे. तर <clears throat> ज्यांना ज्यांना कंपनी निवडायची आहे, आता दोन पर्याय आहेत या ठिकाणी आपल्याला. बऱ्याचशा शेतकऱ्यांना कंपनी ऍड झाली ही माहितीही होणार नाही. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगत असतो शेतकऱ्यांनी जे आहे ते दक्ष व्हा, कारण की भरपूर ज्या साऱ्या शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे, त्यांना चुकीची कंपनी निवडून दिलेली आहे. जे एजंट असतात ते त्यांना कॉल करतात, तुम्हाला कोणती कंपनी आम्ही शक्ती हवी, तर शक्ती ऍड झाली आहे, आम्ही तुम्हाला निवडून देत आहे. तर असे काल पण काही किस्से झाले आणि आज पण 1-2 शेतकऱ्यांचे असे किस्से झाले आहेत. आपल्यासोबत असं होऊ नये यासाठी आपल्या मेंबरशिप ग्रुप आहे, याच्यामार्फत तुम्हाला खात्रीशीर ज्या तारखेला कंपनी ऍड होणार आहे तर लवकर कंपनीचा कोटा येण्याची शक्यता आहे. आपल्या पाठीमागच्या महिन्यामध्ये जो अंदाज होता तो थोडाफार ही झाला होता, पण या महिन्यात काही दिवसात कोटा येणार आहे. पण कोटा आपण सांगितल्याप्रमाणे खूप कमी येणार आहे. 5,000, 70-80 हजार शेतकऱ्यांमागे जर 5,000 या टॉप कंपनीचा कोटा येणार आहे, याचं कारण पण तसंच आहे. लक्षात घ्या मित्रांनो, ज्यांना ज्यांना कंपनी निवडायची आहे ते आमच्या मार्फत ही कंपनी निवडू शकतात. आपण जी नवीन सर्व्हिस चालू केली आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना जे आहे ते नॉमिनल चार्जेस असतात. तर लक्षात घ्या, भरपूर ठिकाणी तुम्हाला जे चार्जेस असतात ते 1,500-2,000 पेक्षा जास्त असतात, पण आपल्याला नॉमिनल चार्जेसमध्ये तुम्हाला काही न करता कंपनी ऍड झाल्यानंतर तुम्हाला भरपूर शेतकऱ्यांना माहिती होणार नाही, पण आपण तुम्हाला 100% कंपनी निवडून देणार आहे. नॉमिनल चार्जेस आहेत ते पे करा. आता ग्रुपमार्फत तुम्हाला कंपनी निवडायची असेल ते वेगळे चार्जेस आहेत. आमच्यामार्फत कंपनी निवडायची असेल तर ग्रुपमार्फत जर कंपनी निवडले तर कंपनी येण्या अगोदर तुम्हाला माहिती दिली जाते, कंपनी तुम्हाला स्वतःहून निवडावी लागते. आणि आमच्यामार्फत कंपनी निवडली तर फक्त तुम्ही कंपनी निवडायची असते, ते चार्जेस ते पे करायचे. तुम्हाला अजिबात ऑनलाईन जायची गरज नाही, मेसेज चेक करायची गरज नाही. कंपनी ॲड झाल्याबरोबर तुमची कंपनी तुम्हाला निवडून भेटणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही कंपनी सांगायची आहे कोणती तुम्हाला निवडून हवे, ती कंपनी तुम्हाला 100% निवडून भेटणार आहे. त्यामुळं ज्यांना ज्यांना आपल्यामार्फत कंपनी निवडायची आहे त्यांना आपण 100% कंपनी निवडून देणार आहे. फक्त लक्षात घ्या, ज्यांनी जॉईन करायचे, आपण प्रत्येक जे कोटा येतो त्या कोट्यामध्ये फक्त 10 ते 15 लोकांची कंपनी निवडायची घेते, कारण की आपल्याला जमतं तेवढंच आपण करत असतो. 100% गॅरंटीत आपण ते रिझल्ट देत असतो. त्यामुळे आपण फक्त 10 ते 15 लोकांची कंपनी निवडायची घेत असतो. तर या जे कोटा येणार आहे यामध्ये भरपूर शेतकऱ्यांनी आपल्याकडून कंपनी निवडायचे जे आहे ते घेतलेला आहे प्लॅन. त्यामध्ये आतापर्यंत जवळपास 7, 8 ते 9 लोकांनी कंपनी निवडायचा आपल्यापर्यंत प्लॅन घेतलेला आहे. आता 5 ते 6 लोक अजूनही ॲड होतील, त्यानंतर आपण या कोट्यामधील शेतकरी ॲड करणार नाही, कारण की आपण घेतो आणि त्यांना निवडून नाही दिले तर तो पण प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे आपण कमी लोकांची निवड करण्याची घेतो, जेणेकरून 100% त्यांना कंपनी निवडून देतं. ज्यांना स्वतःहून निवडायचे आणि कंपनी येण्या अगोदर त्यांना माहिती हवी आहे, त्यांनी आपला ग्रुप जॉईन करू शकता. ग्रुप जॉईन करू शकता. खूप नॉमिनल चार्जेस आहे की मित्रांनो, लक्षात घ्या, खूप नॉमिनल चार्जेस आहेत. त्यामार्फत तुम्हीही 100% कंपनी निवडू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आत्ता पण रिझल्ट पाहू शकता, खूप लोकांनी कंपनी निवडली आहे, गॅरंटेड कंपनी निवडली आहे. तर नक्की ग्रुप जॉईन करा आणि फसवणुकीपासून सावधान व्हा. धन्यवाद.